येऊ दे, चल पटकन मार फुल. रोज उठलं का सगळ्या सगळ्या नवीन लपडे आपल्या मागे. आता फक्त कॅरेट लोडिंग करायचे राहिले. सोडलं आपलं रॉकेट फुल टायमिंग. 120 कॅरेट सांगितले होते, 108च कॅरेट आले. आणि काच पण खराब झाले, पुढचे बल्ब पण खराब झालेले. इथपर्यंत दिवस तर आपल्या दोन डिझेलच्या कांड्या संपून गेल्या. 2250 आपल्या गाडीचं एमटी वजन. तर नेमकं डिझेल का गळू राहिलंय ते काही समजायला. इंजिन लाईट लागलाय बघा. बघा शेवटी याने साथ दिली. हे बघा, इथला पाईप होता तो इथून काढून घेतला. मित्रांनो बघा, असा अनुभव पण येतात नाही का गाडी. इंजिन लाईट गेला का रे? पलीकडची साईड पूर्ण ब्लॉक करून टाकलेली आहे. काही काही ठिकाणी दोन दोन दिवस गणपतीची मिरवणूकच चालती फक्त. तर आहे मित्रांनो, गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट होतोय रात्रीचा, 7:30 वाजलेत आणि आपल्याला गाडी भरायला जायचंय आज Narayangaonला, Narayangaon To Indore MP साठी. मित्रांनो, कालच्या ब्लॉग एंड करताना तुम्हाला सांगितलं होतं की अक्षय आपली गाडी घेऊन गेलेला होता पुण्याला खाली करायला आणि मी घरी होतो. तर आपल्याला ऑर्डर पडली, गाडी अक्षयकडेच होती. मग त्याच्यानंतर मी घरून अक्षयकडे आलो आणि आता बघा आपल्या रायडर बसले गाडी चालवायला आणि आता चाललोय Narayangaonला. बघा, आता सध्या संगमनेरच्या पाठीमागं. तर बघा भाऊ, 9 वाजून 10 मिनिटं झालेत आणि फायनली पोहोचलोय नारायणगाव मार्केटमध्ये. हे बघा, आपले मुकुंद शेटकून होते आज आपल्याला ऑर्डर गाडी भरायला. हे बघा, हे नारायणगाव मार्केट. इथं कॅरेट खाली करायला सुरुवात केली. आता बघू किती वाजेपर्यंत कॅरेट गाडी भरून होते आपली. Let see. बघा, पहिल्या वकल्यावरती आपले टाकलेत. किती गाडीचा अवतार बघा मित्रांनो. तिथं पहिल्या ठिकाणी टाकलेत 13 बंडल. आता बाकीचे इकडे टाकायचे आहे. इथं असे सिस्टम मित्रांनो. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तेव्हा पण आपण Narayangaonवरूनच गाडी भरली होती, पण ही आपल्या विदर्भासाठी भरली होती. विदर्भात आपली गाडी होती पुसदला, ती ट्रिप खाली करून आलो आणि त्याच्यानंतर अक्षय गाडी घेऊन गेलेला होता. आता पण आपण तेच नारायणगाव मार्केटमध्ये आलोय भाजी भरायला. हे बघा, आपली गाडी खराब झाली पूर्ण पावसामुळे. 9:30 वाजले आणि आपले कॅरेट झालेत भरून. आता लोडिंग चालू. बघा किती फास्ट काम झालं. इथं आलो 9 वाजता, 38 मिनिटात गाडीचे पूर्ण कॅरेट भरून झाले. आता फक्त कॅरेट लोडिंग करायचे राहिलेत. एवढे लोडिंग झाले. सुटला आपलं रॉकेट फुल टायमिंग इंदोर. बघा आपली गाडी अर्धे कॅरेट तर झाले लोडिंग, अर्धे इथं फक्त भरायचे बाकी आहेत. अजून एक 10-15 मिनिटात गाडी फायनल होऊन जाईल. तोपर्यंत बघा आपल्या रायडरने चिप्स आणले होते खायला, म्हटलं चिप्स खावा.
10 वाजून 8 मिनिटं झालेत आणि फायनली आपली गाडी लोडिंग कंप्लीट झाली आहे. कॅरेट झाले, फक्त आता डाग मारायचं चालू आहे. बघा, एवढे डाग राहिले. हे आपले मुकुंद शेठ, आज मुकुंद शेठने बोलावलेलं होतं आपल्याला गाडी भरायला. आपले अक्षय रायडर पा वरती डाग देऊ राहिले. मित्रांनो, शॉर्ट एक असा झाला का कॅरेटच कमी आणले होते आपण. 120 कॅरेट सांगितले होते, 108च कॅरेट आले, कारण आपले अक्षय रायडर जायला होते गाडी खाली करायला, त्यांनी काय मोजून आणलेच नाही, त्याच्यामुळे सगळा गोळ झाला. बाकी बघा, आज पहिली ट्रिप आहे आपली भाजीची, या सीझनची पहिली ट्रिप असणार आहे. याच्या आधी कालची ट्रिप भरली होती आपण, पण ती अशी डागाची भाजी नव्हती, सगळे कॅरेट होते. आज डागाची भाजी भरू राहिलं. भाजी म्हणजे कोथंबीर, पण आमच्या इकडे कोथंबीरला भाजी म्हणतात, नाही तर भरपूर जण म्हणशील, भाऊ कोथंबीर भरू राहिलं आणि भाजी भाजी कशाला म्हणतो. तर आपल्या इकडे सिस्टम अशीच आहे, कोथंबीरच म्हणतात. बघा, आता शेवटचे एक 7, 8, 10 डाग राहिले, एवढे मारले का आपली रॉकेट लगेच सुटायचं. 10 वाजून 16 मिनिटं झाले आणि फायनली आपली गाडी भरून कंप्लीट झाली. आपले मुकुंद भाऊ रस्से मारून देऊ राहिले बघा आपल्याला. पेटी पॅक गाडी बघा कशी फायनल दिसू राहिली. चला रायडर, या खाली. हे बघा. हा हा, कागद आहे, दे ठेवून. हे बघा. हा, बर बर. बघा मित्रांनो, फायनल झाली गाडी भरून. पुढं गेलं काय बघा, हे बल्ब वगैरे घाण झालेले आहे, तर ते धुवून काढू, बाकी काय अडचण नाही. सकाळी 9 वाजेपर्यंत गाडी द्यायला लावलेली आहे. बघू आता किती वाजेपर्यंत जाते. बघा, 11 वाजून 18 मिनिटं झाली आणि पोहोचलो आता चन्नापुरीमध्ये. पण वरतून एक नंबर सीन दिसत होता. हे बाकी बघा, पुढचे काच खराब झाली. आता पुढं नांदूर शिंगोट्याला थांबून हे काच वायफरच्या डब्यात पाणी टाकून घेऊ. आणि काच पण खराब झाली, पुढचे बल्ब पण खराब झालेले आहेत, ते आपण धुवून घेऊ. बघा, कंप्लीट 12 वाजलेत आणि आता नांदूर शिंगोट्यामध्ये होतो. इथं बघा, आपले जे पुढचे शिल्पम होते ते खराब झालेले होते, ते धुवून घेतले. त्याच्यानंतर वायफरच्या डब्यात पाणी टाकायचं होतं, ते पाणी पण टाकून घेतले. आणि बघा, हे आरशे पण खराब झालेले होते, तर ते आरशे धुवून घेतले. बाकी कुरकुरे वगैरे घेतले खायला. आपले अक्षय रायडर बघा झोपलेत. ठीक आहे, त्याला म्हटलं झोपू द्यावं, कारण पुढं जाऊन मग गाडी चालवण. आता आपल्याला इथं मित्रांनो पुढं सत्कार काटा म्हणून आहे, तिथं गाडीचा काटा करायला सांगितलेला आहे. एकदा तिथं काटा करू आणि मग परत डायरेक्ट भोंगा फाईट रॉकेट इंदोरच्या दिशेने टेक ऑफ करू. बघा, इथपर्यंत येऊस तर आपल्या दोन डिझेलच्या कांड्या संपून गेल्या.
बघा इथं सत्कार काटा म्हणून आहे. हे बघा सत्कार इथं हॉटेल आहे आणि इथंच वजन काटा पण, इथं काटा करून घेऊ. बघा 4360 आणि आपले MT गाडीचं वजन आहे 2250, कॅरेट धरून 2350. आता बघू 4360 मायनस 2250 करा, तेवढं आपल्या गाडीत वजन आहे. बघा मित्रांनो 2110 किलो आपल्या गाडीत नेट वेट आहे. 4360 टोटल गाडी बसली, 2250 आपल्या गाडीचं MT वजन, म्हणजे आपली गाडी बसली 2110 किलो. तर चला let's go. बघा मित्रांनो नाईट चालू कसं दिसतं आपल्या मावचा. आता काय एवढा खास नसन दिसत, कारण बघा गाडी पूर्ण चिखलाने भरलेली आहे. तर काय करणार आहे, पावसाळ्याचे दिवस म्हटल्यावर असंच असतं. तर बघा भावांनो रात्रीचं 1 वाजलाय आणि आपल्या गाडीची व्हील कॅप होती, ती व्हील कॅप इकडं कुठंतरी गळाली, आता मला दिसली ऍक्च्युली. बघा सापडली सापडली. हे बघा व्हील कॅप पडून गेली ती आपली, पण लकीली मित्रांनो माझं लक्ष गेलं आणि मी बघितले, म्हटलं अरे भारी झालं, नाही तर बघा परत आपल्या या ट्रिपला व्हील कॅपचं नुकसान झालं असतं. बघा पडली होती आणि माझं लक्ष गेलं तेवढ्यात आणि लगेच मी गाडी थांबवली. ती व्हील कॅप ठेवू. बघा पाठीमागचं एक लेफ्ट साईडचा इंडिकेटरचा बल्ब पण बंद पडलाय, लेफ्ट साईडचा आहे का? तर बघा लेफ्ट साईडचे आहे, फक्त राईट साईडचे पडले ते. तर हे देव वर ठेवून सध्या तरी. इथं बघा मित्रांनो रेल्वे गेट बंद होता, त्याच्यामुळे मागच्या वेळेस पण आपण एकदा या साईडने आलतो. तर याला पर्यायी रस्ता इथून जवळूनच आहे. बघा इकडून बोगदा आहे, त्या बोगद्यातून चाललोय आता. आता येऊन पोहोचलोय चांदवडमध्ये. आता इथून आपल्याला हायवे लागायचं, धुळा हायवेला. इथून राईट मारलं. बघा इथं चहा वगैरे प्यावं म्हटलं, पण हॉटेल काहीच चालू नाही इथं. ओके ठीक आहे, बघू पुढं आता भेटलं काही तर. इथून बघा आपल्याला राईट टर्न मारायचा, मारला असा राईट टर्न. हे बघा मित्रांनो हे फडके लावल्यामुळं आरसा किती खराब झालाय. आता तिथं पाठीमागं आपण धुतला होता, इकडचा खराब झालाय आणि तिकडचा पण बघा खराब झालाय, फक्त हे फडके लावल्यामुळं. आता बघा ते फडकं डायरेक्ट गुंडाळून ठेवलं. बघा आता एवढं रात्री याला कोणता गाडीवाला घेणार आहे, तो बिचारा हात करत होता. आपले रायडर बघा झोपलेले ते अजून.
मला जेव्हा कटाळा येईल तेव्हा रायडरला उठून देईल. 3 वाजून 14 मिनिटं झाले आणि आता पोहोचलोय धुळ्याच्या टोल नाक्यावरती. इथं जरा झोपायला लागली होती, मला कंटाळा आला, त्याच्यामुळे म्हटलं आता अक्षयला बसून देऊ. अक्षयला उठून दिलं आपले. मग एकदा लगेच वगैरे करून घेतो. अक्षयला काही घ्यायचं असं त्याच्यावर बघा इथं दुकान आहे, काहीतरी पाणी बॉटल वगैरे घेऊ आणि अक्षय बसून आता गाडी चालवायला. मी आता मस्त झोपून घेणार आहे. तर मित्रांनो बाय, गुड नाईट, भेटूया सकाळी. बघा आपली कोथंबीर सगळं व्यवस्थित आहे, डाग वगैरे पाठीमाग चक्कर मारून पाहिले, टायर बिअर सगळं चेक करून घेतलं पाहिजे थांबल्यावर. तर बघा भावानं सकाळ सकाळी उठलो झोपेतून, 8 वाजले आणि उठल्या उठल्या बघा काही विषय झालाय, डिझेल गळू राहिलंय इथून. आता नेमकं डिझेल का गळू राहिलंय ते काही समजायला तयार नाही. बघू आता गाडी एकदा खाली करून घेऊ आणि मग बघू. रोज उठलं का सकाळ सकाळी नवीन लपडे आपल्या माग. आज काय तर म्हणे डिझेलच गळू राहिलं गाडीतलं, काय माहित कोण एवढी नजर लावू राहिला आपल्याला. भाऊ बस कर रे, आता थकलो राहू मी. टायरचं झालं, आता डिझेलचं चालू झालं. हे बघा आपल्याला अजून जायचंय 8 किलोमीटर जायचं बाकी राहिलंय. एकदा गाडी खाली करून देऊ, मग बघू आपल्या गाडीचं कामाचं काय आहे काय नाही. पण आज लय डिझेल वाया गेलेलं आहे, शपथ अवघड आहे खूप. बघा 8 वाजून 25 मिनिटं झालेत आणि फायनली पोहोचलोय. बघा cold store, Indore ice and cold store प्रा लिमिटेड. इथं आपल्याला गाडी खाली करायची आहे बघा. बघा इथं आलो आपलं स्टोअरला. इथं परत एकदा काटा केला मित्रांनो. डिझेल बघा खूप डिझेल गळू राहिलं बघा, इथं पाण्यात डिझेल दिसत असेल तुम्हाला. येऊ दे चल पटकन मार फुल. हे बघा खाली जर पाहिलं आपण तर डायरेक्ट धार लागलेली आहे बघा. हे बघा एवढं डिझेल गळू राहिलंय का बस माप नाही. पहिले एकदा गाडी खाली करून घेऊ आणि मग बघू आता त्याला काय करता येईल. नेमकं डिझेल कुठून गळू राहिलंय कुठून नाही. बघा इथं 9 वाजून 5 मिनिटं झाले आणि आपली गाडी झाली खाली. तर डिझेल पाईपचं काहीतरी जुगाड लावावं लागेल, कारण डिझेल लय गळू राहिलंय. आपल्या अक्षय रायडरने कॅरेट वगैरे टाकून घेतले, जाळी बिळी मारून घेतली बघा. तोपर्यंत आपण आता काहीतरी नियोजन लावू तेवढं पाईपाचं. बघा मित्रांनो इथं हे भाऊ आहेत, आपल्याला हेल्प करू राहिले. ते बोलले की आम्ही बांधून देतो, म्हणजे हिंदीमध्ये बोलले आपल्याला ते की भैया हम बांध देते. आपल्या गाडीमध्ये एम सील होतं, सध्या तरी एम सील लावून बघू आता ट्राय करून, राहतंय की नाही राहत. राहिलं तर चांगलंच आहे, घरी गेल्यानंतर आपण काम करून घेऊ.
पण प्रार्थना करतो की राहिलंच पाहिजे, कारण लय डिझेल गळून राहिलंय. हे बघा, पूर्ण हे जो क्रॉस आहे, जॉईंट आहे बघा, पूर्ण डिझेलने वल्ला झालाय. पाठीमागं हाऊसिंग पर्यंत एवढा डिझेलचा प्रेशर आहे. कारण मित्रांनो, ही BS6 गाडी, हिला मोटर आहे. आपण स्विच चालू केलं केलं केलं, डायरेक्ट मोठा डायरेक्ट फवारा चालू होतोय. हे बघा, पूर्ण हा जो जॉईंट दिसतोय, परत पाठीमागं हाऊसिंग बिवजिंग सगळं डिझेलने भरलंय. एवढं डिझेल गळून राहिलं बघा. त्याच्यामुळे आता भाऊने करून दिलाय जुगाड. बघू आता भाऊचा जुगाड कसा टिकतोय कसा नाही. बघा, पहिल्यांदा जे ट्राय केलं ते अनसक्सेस झालं, म्हणजे डिझेल गळायचं काय थांबलं नाही. चावी चालू करून पाहिली, डिझेल गळतच आहे. आता सेकंड ट्राय बघू काय होतंय काय नाही. बघा मित्रांनो, आता सेकंड ट्राय. हे बघा, आता हे बांधायचंय इंडियन जुगाड. आता याने डिझेल थांबलंच पाहिजे. बघा, नहीं, दो तीन बांध यार भैया, डिझेल रुकना चाहिए. बघा, आता हे इंडियन जुगाड ट्राय करून बघू आपण आता. याने थांबलं तर थांबून जाईल. बघा, भाऊ आता बांधून देतील आपल्याला.
ऐसे ऐसे खींच के, ऐसे ऐसे.
हा हा
ऐसे बांधा.
हे बघा, असं ताणून बांधून देऊ. हा, चलो. तर बघा मित्रांनो, आपला जो दुसरा पर्याय होता तो पण फेल गेला. ते पण काही टिकत नाहीये, कारण प्रेशर एवढं आहे डिझेलचा की ते पण थांबू शकत नाही. त्याच्यामुळे आता नाविलाजाने गॅरेज बघतोय. बघा आता, हा मालूम आहे, मालूम आहे. इंजिन लाईट लागलाय. बघा, आता गॅरेज बघतोय. इथं ट्रॅफिक मध्ये बघा, लोक सांगताय डिझेल गळतंय म्हणून. आता काय करणार मित्रांनो, नाविलाज आहे. बघा, एखादा गॅरेज बघतो आणि काम करून घेऊ, पाईप चेंज करून घेऊ. तर बघा मित्रांनो, फायनली आम्ही आमचं डोकं लावलं आणि हे बघा, थोडे कष्ट केले, थोडे डोकं लावलं, मेहनत केली, पण आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. बघा, शेवटी याने साथ दिली, हे म्हणजे लय महत्वाचं आहे का रे अक्षा? हा, बस चालवेल, चल नाश्ता कर. ते त्यांचं देऊन टाक. हे बघा, हे काय कामाचं नाही, हे वापस देऊन टाकू. भैया, हो गया, thank you. हा, तर बघा मित्रांनो, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. फक्त विषय एवढाच होता, पहिले ज्यावेळेस आपण बांधत होतो त्यावेळेस ते व्यवस्थित बांधलं जात नव्हतं, त्याच्यामुळे ते डिझेल थांबत नव्हतं. ते यावेळेस मी काय केलं, पाईप बघितला पहिले तो कोणता आहे, तर बघितला पाईप हा. हे बघा, इथला पाईप होता, तो इथून काढून घेतला, खाली घेतला आणि व्यवस्थितरित्या बांधून घेतला आणि डिझेल फायनली थांबलेलं आहे. हे बघा, तुम्ही माझ्या तोंडावर जी खुशी आहे ते पाहू शकता. भारी वाटलं. कसं मित्रांनो, बघा, असे अनुभव पण येतात नाही का गाडीत.
चला, थोडा त्रास झाला, पण मग फायनली बघा, आपलं डिझेल गाड्या इथं थांबलेलं आहे. So let's go. Engine light गेला का रे? होय, इंजिन लाईट आलं. इंजिन लाईट पण जाईल थोड्या वेळात. आम्ही आमचं डोकं लावलं आणि तो डिझेल पाईप बांधून घेतलाय. आता घरी गेल्यावर फिटर करून, आपले जे रेग्युलर फिटर आहे बालाभाई, बालाकडे जाऊन त्याचं काम करून घेऊ, म्हणजे प्रॉपरली करून घेऊ. आता फक्त आम्ही जुगाड केलाय घरापर्यंत जाऊपर्यंत, कारण तुम्ही बघितलं मित्रांनो, डायरेक्ट एवढे मोठे डिझेलची धार लागलेली होती की बस. आणि जाऊ द्या, फायनली देवाच्या कृपेने झालंय डिझेल बंद.
आता बघा, इकडे जो इंजिनचा चेक लाईट लागलेला होता तो पण बंद झालाय. गाडी ऍक्सिलेटर पण घ्यायला लागली. आता पहिले नाश्ता करू, कारण लय भूक लागलेली आहे. एकदा इंदोरच्या बाहेर निघू, नाश्ता करू आणि मग निघू आपल्या घरी. मित्रांनो, खरंच कुणी नजर लावली काय माहिती आपल्या गाडीला. रोज दर ट्रिपला आपल्यासोबत काही ना काही किस्सा होता. पण जाऊ द्या मित्रांनो, असं देव अडचणीत आणतो तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, म्हणजे त्याच्यातून आपल्याला रस्ता पण दाखवतो नाही का, अडचणीतून बाहेर कसं निघायचं ते पण दाखवतो. त्याच्यामुळं चालूच राहतं. जिंदगी की यही रीत है, हार के बाद जीत है. So let's go from the घराकडची जर्नी. गाडी खाली झाली सक्सेसफुली, भाडं वगैरे घेतलं.
आणि बघा, आपलं नशीब पण एवढं चांगलं की मार्केटच्या जवळ येऊन डिझेल पाईप फुटला. ठीक आहे, चला, आपलं 200-500 रुपयाचं नुकसान झालं असेल, डिझेल वाया गेलं, पण मग चालतंय. चला, गाडी धंदा करायचा, एवढं तेवढं रिस्क, एवढं तेवढं मेहनत आपल्याला घ्यावंच लागेल. सगळंच आपल्या मनासारखं तर नाही होऊ शकत. सो आम्ही अडचणीत आहे, पण तुम्ही आमचा ब्लॉग बघून खुश राहा मित्रांनो. लोड नाही घ्यायचा. मी नाही लोड घेत, तुम्ही पण लोड घेऊ नका.
रायडर, तुमचं काय म्हणणं आहे? डिझेल तर वास येऊ राहिला, मग कसं करायचं?
पहिले आंघोळ
आंघोळ करायची. बरं, ठीक आहे, चला. रायडर म्हणते आंघोळ करायची. हो, ते वैष्णव हॉटेलला जायचं का? चला, पहिले नाश्त्याचं बघू, मग हॉटेलचं बघू.
मित्रांनो, काय माहित राव कोणी एवढी साडेसाती लावली आमच्या मागे. खरंच वैतागलोय मी, काय सांगू आता. बाबा, तेवढं ते पाईपचं काम केलं, ते नाही केलं तर आपल्या गाडीचं डिझेल संपून गेलं.
बघा, इथं समोर पंप आहे, तिथं पंप आहे आणि इथं डिझेल संपलाय.
आणि असा विषय नाही मित्रांनो, मीटर मध्ये एक कांडी डिझेलचे दाखवत होते, तरी पण डिझेल संपून गेलं. आता काय बोला, अवघड आहे. मग आपल्या अक्षय रायडरला सांगितलं, मग दोन तीन बाटल्या डिझेल घेऊन ये म्हटलं, बाकी पंपावर गेल्यावर डिझेल टाकून घेऊ. अक्षय गेलता बघा पंपावर ते डिझेल आणायला. दोन तीन बाटल्या डिझेल घेऊन ये म्हटलं भाऊ, समोरच पंप आहे, पंपावर जाऊन डिझेल टाकून घेऊ.
असं गोष्ट ना मित्रांनो, पैसे सगळे आहेत, पण मग का असे हाल होते, का माझ्या मागं कोण हात धुवून लागले काय माहिती. नको रे बाबा एवढं परेशान, मी काय तुझं घोड मारलंय, काय असेल नसेल समोर येऊन बोल, बसू बसून बोलू आपण. काय असेल तुझं चहा पाणी ते करून टाकतो, पण नको रा माझ्या एवढं मागं लागू, अवघड आहे. वैताग आलं सगळं. 12:30 वाजले सकाळपासून, कालपासून जेवण नाही, नाश्ता नाही, काय नाही. बोलायला सोपं आहे मित्रांनो, दिसायला सोपं दिसतं ड्रायव्हर लाईफ. मग हे बघा असं हाल होतात. की बघा आपले अक्षय रायडर आले डिझेल घेऊन. तर बघा मित्रांनो, 2050 रुपयाचं इथे डिझेल टाकून घेतलंय 22 लिटर, कारण आपले डिझेलचा प्रॉब्लेम आहे, घरी गेल्यावर टाकी पॅक करते, त्याच्यामुळे इथं काय टाकी पॅक नाही केली. आता थोडं थोडं डिझेल टाकतच जाऊ. बघू आता या 2000 रुपयात गाडी जाते का नाही. 4:30 वाजले बघा ना, आताच झोपेतून उठलो, मी झोपलो होतो, पाऊस यायला लागला म्हणून झोप मोड झाली, झोप मोड झाली, उठलं बघितलं बघा कसा आहे नजारा, आहे का नाही शेवट. कसं आहे मित्रांनो, थोड्या अडचणी येतात पण मग असं भारी नजारा पाहायला भेटतो. ते म्हणतात ना, थोडी फाटन पण अभिमान वाटन, तसली गंमत आहे आपले. कसं आहे सीन, मस्त पैकी भरभर चालू आहे, हलकी हलकी बारिश, त्याच्यानंतर असा खतरनाक वाला सीन. सकाळी आपल्याला लय त्रास दिला गाडीने, जाऊ द्या, चाललोय सुखरूप घरापर्यंत पोच करणार ते पण. म्हणजे असं की थोडी फाटन पण अभिमान वाटन. बघा खलघाट पास करून पुढं आलो आपलं महाराष्ट्र बॉर्डरच्या अलीकडं, आणि इथं लागली खतरनाक वाली ट्रॅफिक. आता हे ट्रॅफिक कशामुळे काय सांगता नाही येणार, पण आपण चाललोय बघा शॉर्टकट शॉर्टकट मारत, पर्यायी रस्त्याचा वापर करत डायरेक्ट. हे बघा इकडून खाली चिखल आहे, म्हणजे डायरेक्ट तिसरी लाईन मधून गाडी टाकू राहिलोय बघा आपण. पुढं भरपूर लांबपर्यंत ट्रॅफिक जाम दिसते, काय माहिती कशामुळे ट्रॅफिक जाम झाली. इथून नाशिक बघा किती, 235 किलोमीटर, मुंबई 405 किलोमीटर. पण आपल्याला घरी जायचंय. हे बघा ही लोक कसे लटकलेत गाडीला. 460 tempo old model. बघा इथं 3-4 किलोमीटर लांबपर्यंत ट्रॅफिक लागली आहे, आणि ट्रॅफिक फक्त इथं याच्यामुळेच लागली आहे, कारण इथं बघा महाराष्ट्र बॉर्डर आहे, इथून गाडी काट्यावरून घालायला लागते, त्याच्यामुळे एवढ्या लांबपर्यंत ट्रॅफिक लागली. मार भाऊ लेफ्ट साईड चल जाऊ दे, आपल्याला काय काट्यावर नाही घालायचे. इकडे मार ना लेफ्ट साईडने, घेन काढून. हा जाऊ दे, जाऊ दे.
काय म्हणणं आहे?
काय माहिती काय म्हणणं आहे. थांब, इथं लय मोठा खड्डा आहे. 5 वाजून 35 मिनिटं आले आणि आता होतो शिरपूरच्या टोल नाक्यावरती. इथं आपले कन्नडचे मित्र म्हणजे फॉलोअर्स गाठ पडले. वैजापूरचे आहेत का तुम्ही? हो, सॉरी सॉरी. वैजापूरचे फॉलोअर्स त्यात आपले. तर म्हणजे भरपूर वेळपासून सोबत आहे आम्ही. तर म्हणजे चहा प्यायला थांबलो. मग आता इथं चहा प्यायला एक स्टॉप घेतला होता. तसं तर आम्ही सोबत सोबतच चाललेलो आहे. चहा वगैरे घेतो त्यांच्यासोबत. आणि तुम्ही कोणत्या रोडने जाणार आहे? कन्नडवरून डायरेक्ट वैजापूर. बरोबर, ठीक आहे. ते बघा, ते मधून जाणार आहे, आपण सरळ मालेगाववरून. बघा आपली गाडी आणि त्या भाऊची गाडी तिकडे लावली. तर मित्रांनो, इथं आहे ना गणपती बुडवायचा होता, त्याच्यामुळे झाली ट्रॅफिक जॅम बघा. आणि तुमचा भाऊ डायरेक्ट गाडीवरती चढला, कारण तुम्हाला एकदम नाही क्लिअरली दाखवलं पाहिजे म्हणून. ते बघा, गाडीवरती वरती आलो होतो. कालची आपली जी व्हील कॅप रात्री गळाली होती ते बघा इथं वर कॅरियरवर टाकून दिली ती. बाकी बघा इथं सगळी एवढी ट्रॅफिक झाली आहे, ती फक्त जी पलीकडची आपली साईड होती त्या साईडने गणपती बुडवायचं चालू आहे, त्याच्यामुळं ट्रॅफिक जाम झाली आहे. हे बघा इकडं खूप मोठी नदी आहे आणि त्या नदीतच आहे बघा समोर तुम्हाला तिथं वर दिसत असेल तर क्रेन आहे. त्या क्रेनने खूप म्हणजे खूप मोठा गणपती आहे, तो गणपती तिथं सोडायचा वाटतं नदीत, त्याच्यामुळं पलीकडची साईड पूर्ण ब्लॉक करून टाकलेली आहे. तुम्हाला दाखवतो गणपती बघा इकडं. हे बघा नदी आहे इकडं या साईडला आणि इकडं बघा कसं आहे मित्रांनो क्लायमेट, ट्रॅफिक जॅम. हे बघा ट्रॅफिक जॅम. Let's see मित्रांनो, बघा गणपती, 2-3 गणपती आहे. मला वाटलं एकच गणपती आहे, पण इथं एक नाही आहे, 2-3 गणपती आहे मित्रांनो. कालच गणपती बुडवलेत काही लोकांनी, पण बघा म्हणजे काही काही ठिकाणी 2-2 दिवस गणपतीची मिरवणूकच चालते फक्त. तर इथं बघा भारी गणपती, 3 गणपती आहेत, 3 नाही सॉरी 4 5 6. अरे तिकडे भरपूर गणपती आहेत बघा. मला वाटलं 1-2च गणपती आहे, पण इथं लईच मोठा म्हणजे मंडळ डायरेक्ट नाथखोळा मंडळ दिस राहिलं नाही का. हे बघा तिकडं क्रेन लावून गणपती खाली सोडायचं काम चालू आहे. हे बघा आपले मित्र. ओके, तुम्ही लय पुढे आले रे.
या भाऊ पण आलाय, तो माग होता आपल्या, पण तो पण आलाय पुढं. बाकी गणपती बघा कसे आहेत, डायरेक्ट नाद खोळा कार्यक्रम आहे बघा. क्रेन बिन टॉपचा विषय, डायरेक्ट टॉपचा. मंडळ कार्यकर्ते बघा, कार्यकर्ते टॉपचा मंडळ दिसतंय direct. VS power Vakratunda sound 52 DJ बघा इथं. हे बघा गणपती बाप्पा, ही मूर्ती काय भारी आहे बघा. गणपती बाप्पा मस्त. हे बघा गणपती, गणपती. आणि हे बघा मित्रांनो, आता जे क्रेन लावतायत ती मूर्ती बघा, या सर्वांपेक्षा मोठी मूर्ती हे बघा ती आहे. बघा मित्रांनो, इथं क्रेनने गणपती खाली सोडायचं चालू आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, इकडे 4 गणपती आहे आणि तिकडे 3 गणपती आहे. बघा, सर्वात मोठी मूर्ती ही आहे जे आता खाली सोडताय बघा. अरे नादखुळा विषय करून टाकलेला आहे. धुळेकर म्हणजे MH 18 बोले तो डायरेक्ट नादखुळा कार्यक्रम आहे बघा. MH 18च्या पब्लिक विषय हार्ड करून टाकलाय. बाकी बघा इकडे चालल्यात आपल्या भाजीच्या गाड्या भरून. चला ओनली भाजी माफिया. बघा इंडिया MH 15. बघा, यांचा गणपती बुडून झालाय वाटतं. मित्रांनो नदी बघा केवढी मोठी, एवढ्या मोठ्या नदीत पुलावरून डायरेक्ट एक साईड आहे बघा. इथून जे आपण येणारी साईड होती ती डायरेक्ट मित्रांनो ब्लॉक करून टाकलेली आहे. हे बघा, येणारे जाणारे ट्रॅफिक दोन्ही पण एका साईडनेच वळवलेली आहे. इकडं बघा सीन काय खतरनाक आहे, काय टॉपचा विषय आहे का नाही? सीन काय खतरनाक दिसतोय बघा. कमेंट करून सांगा मित्रांनो हा सीन कसा वाटला तुम्हाला. गर्दीत बघा मित्रांनो, आपल्या सबस्क्रायबरने आपल्याला ओळखलंय. ते गणपती बुडवायला गेले ते वाटतं तिथं, पण बघा त्यांनी आवाज दिला. ते टू व्हीलर वरती तिघ जण आहेत, त्यांनी आवाज दिला चेतन भाऊ. हा मित्रांनो, एवढी सारी पब्लिक आपल्याला प्रेम देते कशामुळे? फक्त तुमच्यामुळे मित्रांनो. हे बघा यांनी पण भावांनी नाद करून टाकलाय. डायरेक्ट ट्रेलर लावलाय, ट्रेलरला पुढून जिप्सी जोडले. ओ खतरनाक. हे बघा, पप्पा पैलवान खरत ग्रुप नाद करून टाकला मित्रांनो तुम्ही. बाकी बघा मित्रांनो, let see कसा आहे सीन. आपले सबस्क्रायबर एवढ्या म्हणजे ते गणपतीच्या तिथं होते, त्यांनी एवढ्या गर्दीतून बघितलं आणि आपल्याला भेटायला आले. कुठले तुम्ही? इथंच का? हा, त्यांना विचारलं मित्रांनो, हे गणपतीचं नियोजन ते म्हणे 3 दिवसापासून असंच आहे. आज ट्रॅफिक जॅम आहे म्हणजे तुमच्या इकडे नादच करून टाकला गणपतीवाल्यांनी. मंडळ खतरनाक आहे तुमचे. कोणतं मंडळ आहे तुमचं? हा का? खतरनाक विषय करून टाकलाय बघा, ते आपल्याला भेटायला आलते एवढ्या याच्यात. धन्यवाद तुमचं.
तर बघा भावांनो, 9 वाजून 42 मिनिटं झाले, तर आता पोहोचलो होतो मालेगावच्या पुढे निघालोय टर्न मारून. इथं बघा आपले ऋषी भाऊ भेटले कॉलरचे. ते म्हणे चेतनचा चहा आहे, पिऊ. म्हटलं ठीक आहे, चला भाऊ सोबत एक चहा पिऊ आणि मग आपण घरी जाऊ. तो पण घरी चाललाय, पण मग आता त्याची मोठी गाडी आहे, भरलेली आहे, त्याच्यामुळे त्याला टाइम लागेल. ऋषी भाऊ काय भरलं? कांदा आमा. ऋषी भाऊची गाडी काय भरेल? शेंगदाणा भरला बघा भावाने. फुल हाईट लोड या, तरी हाईट कमी आहे एवढी. बघा तुम्हाला भाऊची गाडी दाखवतो. कुठे खाली करायला भाऊ? हे बघा मित्रांनो, ऋषी भाऊची गाडी. भाऊला लय शौकीन आहे भाऊ गाडीचा. आपल्याला पण आणायचं आहे असा हत्यार. मित्रांनो, तुम्ही सपोर्ट करा फक्त, लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट करून द्या. आपण पण असाच नाद करू. MH 18 AA 9599. कसं आहे मित्रांनो विषय? अरे बघा. आहे.